आज अमेरिकेमध्ये 8 ऑगस्ट, भारतामध्ये 9 ऑगस्ट 2024. आपल्या मागच्या गोषवाराच्या अंकापासून आजपर्यंत असंख्य घटना घडलेल्या आहेत. तेवढ्या सगळ्या घटनांचा काही गोषवारा आपल्याला घेता येणार नाही, पण त्यातल्या त्यात ज्या ठळक घटना आहेत त्यांचा एक छोटासा गोषवारा घेऊया. सर्वात पहिले मध्यपूर्वेमध्ये बघूया, तिकडे काही महत्त्वाच्या घटना घडल्या. इस्रायलने हमास आणि हिजबुल्ला या दोन्ही संघटनांच्या मोठ्या नेत्यांना घुसून ठार मारलेलं आहे आणि त्यामुळे चिडून जाऊन इराणने प्रतिहल्ला करण्याची धमकी दिलेली आणि त्यामुळे तिकडे एक प्रचंड मोठं एक युद्ध भडकतं की काय अशी आशंका दाटून येते आहे. हे झालं मध्यपूर्वेतलं. युरोपमध्ये युक्रेन आणि रशिया हे युद्ध तर चालूच आहे, पण त्याचबरोबर आता ब्रिटनमध्येही अंतर्गत दुफळी आणि तिकडे जवळपास सिव्हिल वॉर होतं की काय असं दिसायला लागलं आहे, कारण की तिथे इस्लाम विरोधी दंगली या देशभर पसरलेले आहेत आणि ब्रिटन हा आता जवळपास पेटलेला दिसतोय. भारताच्या जवळ बघायला गेलं तर पाकिस्तानमध्ये तर गोंधळ चालूच आहे, पण आता पूर्वेकडे बांगलादेशमध्ये सुद्धा गेली 15 वर्ष असलेली शेख हसीना यांची राजवट उलथून टाकण्यात आली सैन्याच्या मदतीने आणि याच्यामध्ये अमेरिकेचा हात स्पष्ट अगदी स्वच्छ दिसतोय. भारतामध्ये त्या भागामध्ये भारताने मोठ्या कष्टाने शांतता प्रस्थापित केलेली होती. मोदींनी आपलं विशेष परराष्ट्रीय धोरण आणि विशेष आपली दोस्ती ही बांगलादेशशी गेली 10 एक वर्ष दाखवलेली होती, पण त्याचा जास्ती फायदा न होता अमेरिका आणि इतर पाताळी यंत्री शक्तींनी तिथे आपलं सत्ता, शेख हसीना यांची सत्ता उलथून टाकलेली आहे आणि आता तिथे मोहम्मद युनुस हे नोबेल पारितोषिक विजेते असे जे एक समाज कार्यकर्ते आहेत त्यांना आणून बसवलं आहे, पण तेही काही फारसं यशस्वी होईल असं दिसत नाही आहे. बघूया, शेख हसीना यांना अमेरिकेने व्हिसा नाकारलेला आहे, ब्रिटननी व्हिसा नाकारलेला आहे आणि ही अत्यंत लक्षणीय गोष्ट आहे आणि त्यामुळे ते भारतातच आहेत आणि त्यांच्या पुढचे काय प्लॅन आहेत, त्यांना काय कुठे जायचं आहे, कुठल्या देशात जायचं आहे या बाबतीमध्ये काही फक्त मतं व्यक्त होत आहेत, पण निश्चित काही कळत नाही आहे.
गेल्या काही दिवसापूर्वी संपूर्ण जागतिक स्टॉक मार्केट हे कोसळलं, कारण की स्टॉक मार्केट हे अतिशय संवेदनाशील असतं. कुठेही थोडं खुट्टं झालं की त्याची प्रकृती बिघडते. त्यामुळे अमेरिकेतलं जॉब मार्केट म्हणजे बेकारी आणि अमेरिकेतल्या किमती या दोन्ही आकाशाला भिडत असल्यामुळे इथली अर्थव्यवस्था ही अत्यंत तकलादू झालेली दिसते रिलेटिव्हली, आणि त्यामुळे त्याचा जागतिक बाजारावरती परिणाम झालेला आहे. त्यामुळे जगभर चित्र आता असं दिसतंय की सगळीकडे युद्ध, आंदोलनं, अस्थिरता ही पसरलेली आहे आणि त्याच्यामध्येच पॅरिसमध्ये ऑलिम्पिक स्पर्धासुद्धा सुरू आहेत. तेव्हा असं हे सगळं एक मिश्र असं चित्र आपल्याला या गोषवारामध्ये दिसून येते. आता वळूया अमेरिकेच्या परिस्थितीकडे. अमेरिकेमध्ये अध्यक्षपदाच्या निवडणुकीची रणधुमाळी आता सुरू झालेली आहे. डेमोक्रेटिक पक्षाच्या वरून लागलेल्या कळसूत्री बाहुल्या नेता कामला हॅरिस. आता कामला हे का सांगतो, त्यांचं नाव कमला आहे, पण अमेरिकेमधले सर्व त्यांचे जे विरोधक आहेत ते मुद्दाम त्यांची हेटाळणी हे कामला अशा पद्धतीने करत असतात आणि त्यामुळे ते त्यांचं नाव इथे लोकप्रिय झालेलं आहे, ते कामला असं आहे. तर कामला हॅरिस यांनी इथल्या अमेरिकेतल्या मिनेसोटा या राज्याचे गव्हर्नर, गव्हर्नर म्हणजे मुख्यमंत्री सारखे असतात ते, गव्हर्नर टिम वॉल्स यांची आपला उपाध्यक्ष म्हणून निवड केली आहे. आता ही निवड म्हणजे कशी आहे आणि त्यांनी केली की नाही याच्याबद्दल आपण पुढे बघूच या. आणि अशा रीतीने आता दोन्ही बाजूच्या या दोन्ही बाजूचे संघ तयार झालेले आहेत. म्हणजे एकीकडे रिपब्लिकन पक्षाचा संघ ट्रम्प यांचा संघ आणि दुसरीकडे हॅरिस यांचा संघ. आणि आता दोन्ही बाजूंनी एकमेकांची या रणधुमाळीमध्ये उणीदुणी जोरजोरात काढायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे आता सगळीकडे फड रंगलेले आहेत, सगळीकडे जोरजोरात जाहीर सभा देशभर व्हायला लागलेल्या आहेत. आणि ट्रम्प यांच्या जाहीर सभा नेहमीच जोरदार असतात, म्हणजे 15-15, 20-20 हजार लोक त्यांच्या सभेसाठी येतात आणि ते उत्स्फूर्तपणे येतात. परंतु हॅरिस आणि टिम वॉल्स यांच्या मागे प्रचंड पैसा आहे असल्यामुळे आता पैसे वाटून ते मोठ्या प्रमाणामध्ये जनतेला जमा करत आहेत. आणि अमेरिकेमध्ये, भारतामध्ये जसं चित्र दिसत होतं तसंच चित्र इथे दिसतंय की पैसे देऊन आणि नाच गाण्याचे कार्यक्रम करून डेमोक्रेटिक पक्षाचे लोक आपल्या सभांना गर्दी जमवत आहेत.
आता अमेरिकेमध्ये 2001 सालात आल्यापासून ही जवळपास 5वी सार्वत्रिक निवडणूक मी बघतोय आणि याच्यापेक्षा भरकटलेली आणि सैराट म्हणावी अशी निवडणूक मी बघितलेली नाही आहे. ज्या पद्धतीने आता थोडं इतिहासात जाऊया, म्हणजे आज जे हे घडतंय, 24 साली जे घडतंय ना, त्याची सर्व पार्श्वभूमी ही 16 सालामध्ये आहे किंवा त्याच्या थोडीशी आधीसुद्धा म्हणता येईल. ज्या पद्धतीने 16च्या निवडणुकीतल्या डेमोक्रॅटिक पक्षाच्या उमेदवार हिलरी क्लिंटन यांचा पराभव झाला आणि त्यांचा प्रचंड अपमान झाला त्याच्यामध्ये, आणि त्यामुळे त्या ज्या खवळलेल्या आहेत त्याच्यानंतर हे सर्व डेमोक्रॅटिक पक्षाची जी अधोगती सुरू होत, अधोगती म्हणजे अशा दृष्टीने की ट्रम्प याला एका माणसाला आपला संपूर्ण जगातला दुश्मन समजून केवळ ट्रम्पला नामोहरम करणे, त्याला जमलं तर जेलमध्ये टाकणे, जमलं तर लटकवणे, इथपर्यंत डेमोक्रॅटिक पक्षाचे जे नेतृत्व आणि त्यांची धोरणं जी आत्तापर्यंत दिसली आहेत ती दुश्मनी म्हणजे ती अक्षरशः कौरव पांडवांसारखी आता झालेली आहे. त्यात ट्रम्प यांच्या कालावधीमध्ये कोविडचा प्रकोप झाला, त्यामध्ये ट्रम्प यांची बदनामी करण्यात आली. इथला मेनस्ट्रीम मीडिया ज्याला म्हणतात, म्हणजे संपूर्ण मीडिया हा ट्रम्प यांच्या विरोधी करण्यात आला, त्यांच्याविरुद्ध अत्यंत खोटेनाटे आरोप करण्यात आले आणि हे बेधडकपणे खोटे आरोप हे सगळे मीडिया आणि डेमोक्रॅटिक पक्षाची टीम आणि त्यांचे आमदार खासदार हे बेधडकपणे काँग्रेसमध्ये, सिनेटमध्ये हे बेछूट खोटे आरोप करत होते. असे आरोप की ते नंतर कमिट्या नेमल्या गेल्या त्याच्याबाबत आणि त्या हे आरोप संपूर्ण खोटे आहेत हे सिद्धसुद्धा झालं, तरीसुद्धा हे चालू राहिलं सर्व आणि मीडियाही यांनी हे चालू ठेवलं. मीडियानी तर हे चालूच ठेवलं, पण सोशल मीडियावरनं सुद्धा अमेरिकेच्या अध्यक्षाला हद्दपार करण्यात आलं. आता ही घटना इतकी महत्त्वाची आहे की अमेरिकेच्या अध्यक्षाला अशा पद्धतीने फेसबुकवरून किंवा इतर ट्विटरवरून काढून टाकणे या थराला गोष्टी गेलेल्या होत्या. दुसरीकडे 20 साली कोविड काळामध्ये अमेरिकाभर प्रचंड मोठ्या दंगली आणि जाळपोळ झाली आणि मुख्य म्हणजे हे दंगली आणि जाळपोळी घडवणाऱ्या लोकांना डेमोक्रॅटिक पक्षाने त्यांची पाठराखण केली, त्यांच्यासाठी पैसे जमा केले आणि जेव्हा जमेल तेव्हा त्यांच्या विरुद्धचे सगळे खटले काढून घेतले. अमेरिकाभर असंख्य पोलीस स्टेशनं जळाली, असंख्य गाड्या जळाल्या, असंख्य लोक मेले, पण याची कुठलीही आज दखल किंवा एकही गुन्हा याबद्दलचा अमेरिकेमध्ये नोंदवला गेलेला नाही. ही अमेरिकेतली परिस्थिती आहे आज.
अजून याच्यावरती कमाल म्हणजे गेली 4 वर्ष अमेरिका आणि मेक्सिको यांच्यामध्ये जी सीमा आहे, जी सीमा ट्रम्प यांनी मोठीच्या मोठी भिंत उभारून तिथे बंद करण्याचे प्रयत्न चालवले होते, ती संपूर्ण उघडी करून देण्यात आली. आणि ऑफिशियली 20 लाख, 20 ते 22 लाख किंवा 30 लाख लोक, पण त्याच्यापेक्षा अनऑफिशियली किती लोक अमेरिकेमध्ये घुसलेले आहेत याची अमेरिकेच्या लोकांना, इथल्या सरकारला सुद्धा माहिती नाही आहे. आता इतकी लोक इथे घुसल्यामुळे इथे बेकारी आणि घरांची भाडी या सगळ्याचा प्रश्न निर्माण झाला, कारण की ही लोकं येणार तर ती शहरांमध्ये राहणार आणि त्यांना शहरांमध्ये विमानाची तिकीटं देऊन पोचवलं गेलं. जिथे राहण्याची जागा नाही तिथे 5 स्टार हॉटेलमध्ये ह्या लोकांची राहण्याची व्यवस्था केली. म्हणजे मी हे सांगतो, एक भारतातल्या लोकांना कदाचित हे अविश्वसनीय किंवा गंमत वाटेल, पण हे सगळं गेली 4 वर्ष अमेरिकेमध्ये चालू आहे की जे लोक मेक्सिको बॉर्डरवरून अमेरिकेमध्ये घुसतायत त्या लोकांना 5 स्टार हॉटेलमध्ये ठेवलं गेलेलं आहे. म्हणजे तुम्ही विचार करा, अमेरिकेतले लोक इथे महागाई आणि इतर असंख्य गुन्हेगारी याच्यामुळे मरतायत, रस्त्यावर आलेत, पण बाहेरून घुसून आलेले लोक 5 स्टार हॉटेलमध्ये राहिलेले आहेत. ही अमेरिका आहे. आणि या सगळ्यामुळे महागाई, प्रचंड बेरोजगारी आणि या सगळ्यांचे दुष्परिणाम हे इथला अमेरिकन समाज भोगतो आहे. आता हे अजून कमी म्हणून की काय, युक्रेन आणि रशिया यांच्यामध्ये युद्ध लावून टाकलेलं आहे. युक्रेनला कोट्यवधी डॉलर्सची शस्त्रास्त्रांची आणि इतर मदत पोहोचवली जात आहे आणि गेली 2 वर्ष आता हे युद्ध असंच चाललेलं आहे. त्याला काही अंत नाही, त्याला काही त्याच्यावरती काही उपाय नाही. पण केवळ रशियाला धडा शिकवायचा हे एकमेव उद्दिष्ट समोर ठेवून पैसा ओतला जात आहे. आणि हा पैसा कुठला आहे? हे सगळं कर्ज आहे अमेरिकेचं. आणि अमेरिकेचं कर्ज आज 37 ट्रिलियन डॉलर्सच्या वरती गेलेलं आहे. आणि तो एक मोठाच्या मोठा टाईम बॉम्ब हा अमेरिकेच्या डोक्यावरती टांगताय. बरं, आता इथे रशियाशी युद्ध चालूच आहे, ज्याला प्रॉक्सी वॉर म्हणतात, म्हणजे अप्रत्यक्ष युद्ध. स्वतःने खेळायचं, दुसऱ्या कोणाला तरी सांगायचं की तू जाऊन लढ, आणि तो युक्रेन आणि त्याचा अध्यक्ष झेलेन्स्की. हे तर युद्ध चालूच आहे, पण दुसरीकडे अमेरिका आणि रशिया यांची गुप्त वाटाघाटी चाललेल्या आहेत आणि एकमेकांच्या देशामध्ये ओलीस म्हणून धरलेले 27 लोक हे दोघांनी एकमेकांच्याकडे परस्पर त्याच्या वाटाघाटी करून सोडून घेतले. म्हणजे तिथे हे दोन्ही देश एकमेकांशी चांगले बोलतायत, वाटाघाटी करतायत, एकमेकांच्या लोकांना सोडतायत, पण दुसरीकडे इकडे युक्रेनला शस्त्र, पैसा हे सगळं पुरवून त्यांच्यामध्ये युद्धसुद्धा चालू ठेवलेलं आहे. ही अशी गंमत आहे.
आता अमेरिकेमध्ये काही आठवड्यांपूर्वी ट्रम्प यांच्यावर ज्याप्रमाणे हल्ला झाला, ज्या पद्धतीने त्याच्यानंतरच लगेचच बायडन यांची गठडी वळण्यात आली आणि ज्या पद्धतीने हॅरिस यांची निवड करण्यात आली आणि आता इथला अमेरिकेतला मीडिया रात्रंदिवस हॅरिस यांचं इतकं ओंगळवाणं आणि ओकारी येईल असं कौतुक करतो आहे, त्यावरून मला अक्षरशः म्हणजे तुम्हाला स्पष्टपणे सांगावं असं वाटतं की अमेरिकेमध्ये लोकशाहीचा हा संपूर्णपणे बोजवारा उडलेला आहे. आणि इथे सध्या राज्य कोणाचं आहे म्हणजे जगभरच जे राज्य आहे त्या डीप स्टेटचं राज्य हे अमेरिकेमध्ये चालू आहे, हे आता स्पष्ट दिसतंय. आणि तीच अमेरिकेमध्ये ही डीप स्टेट ही सत्ता चालवते आहे. पण याचा अर्थ असा नाही की इथे हुकुमशाही आहे बरं का, कारण की आता हे लोकही फार हुशार झालेले आहेत. लोकशाहीचा सर्व वरवरचा दिखावा हा अत्यंत व्यवस्थित तसाच कायम ठेवलेला आहे, पण आतमध्ये ही संपूर्ण व्यवस्था पोकळ करून टाकलेली आहे आणि ती एक वरच्या थरावरती एक अत्यंत अदृश्य अशा शक्तींनी चालवलेली ही डीप स्टेटनी चालवलेली ही हुकुमशाही ही अमेरिकेची झालेली आहे. आणि हुकुमशाही म्हणजे अशी नाही की बाबा हिटलरची आहे किंवा म्हणा रशियातली किंवा चीनमधली जी लष्करी हुकुमशाही आहे तशी हुकुमशाही नाही आहे ती. इथले सर्वसामान्य लोक त्यांची जी सगळी स्वातंत्र्य आहेत लोकशाहीसाठी दिलेली असतात ती सर्व अगदी मनसोक्तपणे उपभोगतायत. कारण की डीप स्टेट काही इतकी हुशार आहे की या सर्वसामान्य लोकांची जी त्यांची जी खाणे पिणे नाचणे जे सोशल मीडियावर लिहिणे याच्या बाबतीत ते आता काही अडथळा आणत नाही लोकांना. पण वरच्या थरावरती जिथे डिसिजन मेकिंग चालतं, जिथे सर्व महत्त्वाचे धोरणं आखली जातात, महत्त्वाचे निर्णय घेतले जातात, तिथे या सर्वसामान्य जनतेचा काहीही आवाज पोचत नाही आणि सर्व ही गोष्टी परस्पर केल्या जातात आणि मीडियाच्या थ्रू त्या मॅनेज केल्या जातात. मीडियाच्या थ्रू लोकांचं ब्रेन वॉशिंग रात्रंदिवस केलं जाते. त्यामुळे ही एक वेगळ्या प्रकारची हुकुमशाही आहे की जिथे लोकांच्या मुसक्या कशा आवळायच्या हे डीप स्टेटला अत्यंत चांगल्या प्रकारे आता माहिती झालं आहे. त्यामुळे हे पूर्वीच्या काळची बथ्थड हुकुमशाही नाही, ही आता नव्या काळातली AI ने चालवलेली नवीन हुकुमशाही आहे. आता अमेरिकेमध्ये लक्षावधी लोकांना बेकायदेशीरपणे जी डीप स्टेट घुसू देते तीच भारताला अडचणीत आणण्यासाठी शेख हसीनाला पद्धतशीरपणे दंगली घडवून सत्तेवरून सुद्धा हुसकून लावते. आणि मुख्य म्हणजे याच्या बाबतीत अमेरिकेतल्या मीडियामध्ये एक अक्षर सुद्धा छापून येत नाही, जणू काही काही घडलेलंच नाही आहे.
हगलं पादलं की लोकशाहीच्या नावाने कंठशोष करणारे अमेरिका आणि तिची डीप स्टेट, पाकिस्तानप्रमाणेच बांगलादेशसुद्धा धर्मांध पक्षाच्या नेत्याच्या हाती सोपवून दंगली घडवून आणून त्यांच्या हातात सोपवलेलं आहे. आणि एका निधर्मी अशा वयोवृद्ध शेख हसीना यांना स्वतःच्या देशाचे दरवाजेसुद्धा त्यांनी बंद करून टाकलेले आहेत. अशा पद्धतीची ही दयनीय अवस्था लोकशाहीची झाली आहे. म्हणजे लोकशाही हे आता केवळ नावासाठी उरलेली आहे. लहानपणी आजारी असताना, म्हणजे मी 9-10 वर्षाचा होतो तेव्हा आजारपणामध्ये मी एक पुस्तक वाचलं होतं. त्या पुस्तकाचं नाव होतं 100 गोष्टी. आता या 100मधल्या 99 गोष्टी मी विसरून गेलो आहे, पण एक गोष्ट मात्र माझ्या ध्यानात आजपर्यंत राहिलेली आहे आणि ती सुद्धा त्या गोष्टीची सुरुवातच, कारण की तेव्हासुद्धा त्या गोष्टीची सुरुवात मी वाचली होती आणि त्याच्यानंतर ती सुरुवातच मला इतकी भारी वाटली होती, ती कल्पनाच इतकी भारी होती की म्हटलं याच्यापुढे गोष्ट वाचायची गरज नाही. त्यामुळे मी तेव्हासुद्धा ती पूर्ण गोष्ट वाचली नव्हती, फक्त सुरुवात वाचूनच मी वेडा झालो होतो. आता ती गोष्ट काय आहे ती सांगतो. ती गोष्ट होती एका गावाची, की त्या गावामध्ये एके दिवशी वारा येतो दुसरीकडून आणि तो वारा असा विचित्र असतो की तो वारा ज्या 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 लोकांच्या कानात जाईल ते लोक वेडे होतात. तर ही अशी वेड्या झालेल्या लोकांच्या गावाची गोष्ट मला अजून आठवते, कारण की ही तशीच्या तशी आज अमेरिकेमध्ये घडते. इथला विचित्र वारा हा इथल्या डेमोक्रॅटिक पक्षाच्या लोकांच्या मध्ये गेलेला आहे आणि ह्या संपूर्ण डेमोक्रॅटिक पक्षाच्या लोकांना चक्कपैकी वेड लागलेला आहे. ही अशी अमेरिकेतली सध्याची परिस्थिती आहे. हे सामूहिक वेड आहे आणि त्यांना वास्तव, सर्वसामान्य परिस्थिती, अक्कल, सर्वसामान्य बुद्धी याचा आणि या पक्षाचा काहीही संबंध उरलेला नाहीये. इतकं वेड यांचं इतक्या थराला गेलेलं आहे, त्यांच्या नेतृत्वासकट, त्यांच्या लोकांच्या सकट. एक तर या कामला हॅरिस जे आहेत यांना कुठलीही अंतर्गत निवडणूक न घेता या डीप स्टेटमध्ये अध्यक्षपदाची उमेदवार म्हणून परस्पर लादून टाकलं आणि मग त्याच्यानंतर उपाध्यक्ष कोण निवडायचा याचा तमाशा रचण्यात आला. त्याच्यामध्ये 10-15 दिवस लोकांना झुलवण्यात आलं आणि डेमोक्रॅटिक पक्षाचे लोकही काहीही प्रश्न विचारत नाही याच्याबद्दल. जणू काही लोक हे श्वास रोखून वाटच बघत बसले होते की अरे बापरे बापरे, ही आपली जीसस क्राईस्ट सारखी संपूर्ण देशाचा उद्धार करणारी कामला हॅरिस आता आलेली आहे, आता तिचा पार्टनर म्हणजे उपाध्यक्ष कोण असणार आहे, म्हणजे उत्कंठा जशी लोकांची प्रचंड शिगेला पोचली होती. काहीही झालं नव्हतं, लोकांना अक्षरशः काहीही रस नव्हता की कामला काय आहे आणि हे कामलाचा उपाध्यक्षपदाचा उमेदवार कोण आला. पण मीडियाचे नुसते रात्रंदिवस ढिंढोरे पिटत होता की कोण असणार आहे, कोण असणार आहे उपाध्यक्षपदाचा उमेदवार, कोण असणार आहे.
ते चालतं 10-15 दिवस. आणि त्याच्यानंतर हे मिनेसोटाचे जे गव्हर्नर की नंतर ते 5 वेळेला काँग्रेसमध्ये सुद्धा निवडून आलेले आहेत. आता 5 वेळा निवडून आलेत म्हणजे ते काय 25 वर्ष इथल्या लोकसभेमध्ये होते असं नाही. इथल्या लोकसभा म्हणजे जे लोअर हाऊस म्हणतात, काँग्रेस ज्याला म्हणतात, त्यांची मुदत ही 2 वर्षाचीच असते फक्त, आणि सिनेट असते त्यांची मुदत ही मोठी असते. आता हा जो टिम वॉल्झ नावाचा हा मिनेसोटाचा गव्हर्नर हा जो निवडलेला आहे, हा याचं वर्णन माथेफिरू विदूषक अशा 2 शब्दामध्ये करण्यात येईल. हे मिनेसोटा या राज्याचे गव्हर्नर आहे, म्हणजे म्हणजे आपल्याकडचे मुख्यमंत्री आपण म्हणतो असे आहेत. आणि हे एका काळी शाळेमध्ये खेळाचे प्रशिक्षक आणि भूगोलाचे शिक्षक होते. त्याचप्रमाणे आपल्याकडे ज्याप्रमाणे होमगार्ड किंवा राखीव दल असतं, राज्य राखीव दल असतं, त्याप्रमाणे अमेरिकेतल्या राखीव दलाचे ते सैनिकसुद्धा होते. पण कधी ते युद्धभूमीवर शस्त्र घेऊन कधीच गेलेले नाहीत. पण आपण तसं गेलोय अशी ही बढाई ते मारत आत्तापर्यंत आलेले आहेत. म्हणजे त्या गोष्टीचं भांडवल करून निवडणूक कशी जिंकायची आणि आपलं स्वतःचं कसं स्थान बळकट करायचं हे या विदूषकाला चांगलं कळतं. आता त्यांचं कर्तृत्व बघूया. डेमोक्रॅटिक पक्षाला जसं सामूहिक वेड लागलं आहे त्याला अनुसरून यांचं कर्तृत्वसुद्धा हे कोपरापासून नमस्कार करावं अशा प्रकारचंच आहे. आणि तशीच तुमची अपेक्षा असणार आणि ती इथे पूर्ण झालेली आहे. यांना टिम वॉल्स यांना टॅम्पॉन टिम असं या नावाने हिणवण्यात येतं. आता टॅम्पॉन का, तर मिनेसोटा राज्यामध्ये मुलांच्याही शाळांच्या मध्ये त्यांच्या प्रसाधनगृहात म्हणजे बाथरूममध्ये मुलींना आवश्यक असे मासिक पाळीचे जे प्रॉडक्ट्स असतात म्हणजे पॅड किंवा टॅम्पॉन हे त्यांनी तिथे उपलब्ध करून दिलेले आहेत. आता अमेरिकेमध्ये हे 2 विषय, एक म्हणजे लिंग आणि दुसरं म्हणजे गर्भपात, हे भारतामधले जात आणि धर्म या मुद्द्यासारखे अत्यंत स्फोटक विषय आहेत. आता हे आपण पुढच्या गोषवारामध्ये याच्याबद्दल जास्ती माहिती मी सांगेन, पण आज यांची काही थोडीफार कर्तृत्व आहेत ते सांगतो. त्याचप्रमाणे मिनेसोटा राज्यामध्ये लहान मुलांना जर वाटलं की त्यांचं लिंग हे खरं ते जे आहे ते नाही आहे, म्हणजे एखाद्या मुलाला छोट्या वाटलं 8, 9, 10, 8, 10 वर्षाच्या काही कुठल्याही कारणाने, त्याला काही कारण कोणी विचारत बसणार नाही की मी मुलगा नाही आहे, मी मुलगी आहे, की लगेच त्याची शस्त्रक्रिया करून द्यायला मिनेसोटा राज्याने परवानगी दिलेली आहे. आता हे वाचून तुम्हाला म्हणजे एक तर प्रचंड आश्चर्य वाटेल आणि एक कदाचित धक्का बसायला लोकांना, पण हे इथे हे होतंय आणि हे चालू आहे इथे.
2020 साली मिनेसोटा राज्याचं जे मुख्य शहर आहे मिनियापोलिस, तिथे एका कृष्णवर्गीय माणसाला पोलिसांनी मारलं आणि त्याच्याबद्दल संपूर्ण अमेरिकेवर दंगली आणि जाळपोळ हे चालू होतं वर्षभर. तर मिनियापोलिसमध्ये ज्या दंगली चालल्या होत्या त्या 4 दिवस अख्खं मिनियापोलिस जळत राहिलं आणि हा तिथला मुख्यमंत्री 4 दिवस मजा बघत होता. काहीही केलं नाही त्याने ते दंगली आवरण्यासाठी. आणि यांच्या सुविद्य पत्नी त्यांच्यावर एक एक पाऊल त्यांच्या पुढे जाऊन या म्हणत होत्या की या दंगली आणि जाळपोळी जेव्हा होतात तेव्हा मी माझ्या घराच्या खिडक्या उघड्या ठेवते, कारण की तो जो टायरचा वास येतो तो मला फार आवडतो. हे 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 तुमचा कदाचित विश्वास बसणार नाही, पण हे अमेरिकेमध्ये घडलेलं आहे. आणि हे असा हा माणूस की आपल्या हनीमूनसाठी हा पत्नीला घेऊन चीनला गेलेला होता. तर अमेरिकेमधला कोण डोकं ठिकाणावर असलेला माणूस हनीमूनसाठी चीनला जाणार आहे? आणि एवढंच नाही, त्याच्यानंतर जवळपास 30 वेळा ते पत्नीसह किंवा तिच्या व्यतिरिक्त चीनला गेलेले आहेत. कोण सर्वसामान्य माणूस ही गोष्ट करतो तुम्ही मला सांगा. हा असला माणूस, याला कामला हॅरिस यांनी आपला उपाध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून निवडलेला आहे. आता हे स्पष्ट आहे की कामला हॅरिस यांचा त्याच्याशी काही संबंध नाही. डीप स्टेटनी कामला हॅरिसनं सांगितलेलं आहे की यांना उमेदवार म्हणून घ्या, आणि म्हणून तो ज्याप्रमाणे त्यांना देशाच्या वरती आणि डेमोक्रॅटिक पक्षाच्या वरती लादण्यात आलंय तसं या विदूषक माणसाला त्यांच्यावरती लादण्यात आलेलं आहे. आता हे असं होतं कशासाठी, तर जेव्हा गुणवत्ता, क्षमता आणि पात्रता यांना फाट्यावर मारलं जातं आणि जेव्हा कातडीचा रंग, वंश, धर्म, लिंग किंवा भारतामध्ये जात असल्या कसोट्या वापरून जेव्हा लोकांना सत्ता किंवा अधिकाराच्या पदावर बसवलं जातं तेव्हा संपूर्ण व्यवस्थेचं वाटोळं होणार हे लिहिलेलंच असतं. आणि अमेरिकेमध्ये ते आता प्रत्येक ठिकाणी दिसत आहे. स्वतः कमला हॅरिस अशा प्रकारे कुठलीही पात्रता नसलेली, कुठलीही क्षमता नसलेल्या बाई या अत्यंत फुटकळ उमेदवार होत्या. आणि मी आधी सांगितल्याप्रमाणे 2020 साली डेमोक्रॅटिक पक्षाची जी अंतर्गत निवडणूक झाली होती तेव्हा त्यांची लोकप्रियता ही 1% होती, केवळ 1%. त्यांना एकही मत मिळालेलं नव्हतं, त्या कुठेही जिंकल्या नाहीत. आणि डेमोक्रॅटिक पक्षाच्या अंतर्गत निवडणुकातून त्यांना अक्षरशः पळ काढायला लागला. आता तो संपूर्ण कालखंड मी स्वतः बघितलेला आहे टेलिव्हिजनवर. ते या त्यांचे जे अंतर्गत म्हणजे याला इथे प्रायमरीज म्हणतात त्याच्यातले वाद मी प्रत्यक्ष बघितलेले आहेत आणि यूट्यूबवर तुम्हाला ते आजसुद्धा बघायला मिळतील की डेमोक्रॅटिक पक्षाच्याच दुसऱ्या उमेदवार होत्या तुलसी गबार्ड. तर तुलसी गबार्ड यांनी केवळ 2 मिनिटामध्ये या वादामध्ये या बाईंची जी हालत खराब करून टाकली, त्यांचं आजपर्यंतचं म्हणजे तेव्हापर्यंतचं रेकॉर्ड हे अक्षरशः त्यांना धुवून काढलं. आणि त्या तुलसी गबार्ड यांच्या भाषणानंतर केवळ एका दिवसात कमला हॅरिस यांनी अक्षरशः त्या अध्यक्षपदाच्या शर्यतीच्या प्रायमरीच्या रिंगणातून अक्षरशः पळ काढला. हे 2020 साली झालं. पण हा पळ काढल्यानंतर दुसरे असेच लुळे पांगळे उमेदवार जे म्हणजे जो बायडन हे अध्यक्षपदाचे उमेदवार झाले डेमोक्रॅटिक पक्षाचे. आणि त्यांनी आपलं उपाध्यक्ष म्हणून कोणाला निवडलं तर याच कमला हॅरिस. आता या कमला हॅरिस यांनी त्याच वादविवादामध्ये जो बायडन यांच्यावरती ते रेसिस्ट आहेत असं स्पष्टपणे आरोप केलेला होता. पण नंतर हे संपूर्ण विसरण्यात आलं, सगळी गोडी गुलाबी झाली. यांनी त्यांना फोन केला की आमच्या उपाध्यक्षपदाच्या आता उमेदवार म्हणजे माझ्या रनिंग मेट आता तुम्ही आहात. आणि त्याबद्दल जेव्हा कमला हॅरिस यांना विचारलं की तुम्ही या माणसावर रेसिस्ट आहेस तू असा हल्ला केला होता आणि आता तुम्ही त्यांनी जेव्हा विचारलं तेव्हा तुम्ही ते तिकीट जॉईन कसं करताय, तुम्ही कसं काय उपाध्यक्षाचे उमेदवार, तर या बाईने स्पष्टपणे सांगितलं वादांमध्ये काय असं बोललंच जातं, असं म्हणायचं, ते काही खरं नसतं. हे प्रत्यक्ष ही बाई बोललेली आहे. हे असलं हे सगळी नाटकं आणि असले प्रकार आणि हे लोकांच्या समोर सर्व गोष्टी होत आहेत. आता बायडन यांनी सुद्धा हॅरिस यांना का निवडलं? कारण की बायडन हे स्वतः लोळे पांगळे भेजानी आणि शरीराने, त्यामुळे आपल्यापेक्षा कोणी चांगलं दिसू नये असा एकमेव उमेदवार त्यांना डेमोक्रॅटिक पक्षात मिळाला. आणि एक म्हणजे त्या महिला होत्या, त्यामुळे एक जे लिंग हा क्रायटेरिया असतो तो पाळला गेला. दुसरा कृष्णवर्णीय, तो दुसरा क्रायटेरिया पाळला गेला. आणि अशा रीतीने एक लोळ्या पांगळ्या या उपाध्यक्ष या डेमोक्रॅटिक पक्षाच्या 2020च्या तिकिटावरती आल्या. कर्मधर्म संयोगाने लांड्या लबाड्या आणि अत्यंत खोटं मतदान करून बायडन यांना जिंकवण्यात आलं आणि या उपाध्यक्ष झाल्या. त्यामुळे कुठलीही क्षमता, पात्रता, योग्यता काही लायकी नसताना एक बाई ही उपाध्यक्ष होते आणि आता ती उपाध्यक्ष आहे म्हणून लगेच ती अध्यक्षपदाची उमेदवार सुद्धा होते. म्हणजे काय दैव दुर्विलास आहे आणि लोकशाही ही कशी आतूनच स्वतःच खचत जाते. तुम्ही जर पात्रता, क्षमता, योग्यता या गोष्टी जेव्हा तुम्ही फाट्यावर मारता तेव्हा लोकशाहीचे धिंडवडे निघतात आणि लोकशाही व्यवस्थाच मग संपूर्णपणे अयशस्वी आहे अशा प्रकारचा समाज हा आता जगामध्ये आणि हा भारतामध्ये तर भारतातल्या लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये तर हे आता तर रोजच दिसतंय की ज्या पद्धतीने तिथे केवळ धिंगाणा घडवण्यात येत आहे विरोधी पक्षांतर्फे आणि अशा रीतीने संपूर्ण लोकशाहीच ही अशा रीतीने काम करत नाही अशा प्रकारचं एक चित्र जे पसरवलं जात आहे ते अत्यंत वेदनादायक आहे आणि हे जागतिक ट्रेंड झालेला आहे आणि याच्यामागे खूप मोठ्या शक्ती म्हणजे डीप स्टेट हे काम करते आहे हे स्पष्ट आहे. आता याच्या पुढची स्टेप म्हणजे काय, तर आता इथे हे दोन्ही ज्या टीम तयार झालेल्या आहेत, रिपब्लिकन पक्षाची टीम आणि डेमोक्रॅटिक पक्षाची टीम, या दोन्ही तयार झालेल्या आहेत. त्यामुळे आता त्यांचे जाहीर त्यांचे जे वाद होतात त्याचं आता वेळापत्रक ठरतंय, त्यांचे वाद सुरू होतील आणि पुढचे 3-4 महिने आता अमेरिकेतल्या लोकांनी पॉपकॉर्न आणि सोडा जवळ ठेवायचा आहे आणि यांच्या ज्या गमती आता पुढे 4 महिने चालतील त्या बघत राहायचे. आपणही याचा गोषवारा घेत राहू आणि भेटूया आपल्या पुढच्या अंकामध्ये.